थोडं काय तिथे मशानभूमी तुम्ही ठेवा.
2 एकरची होऊ देत नाही बापू, 2 एकरची मशानभूमी कशीच होऊ देत नाही मोजणी मी.
हा, आज आमच्यावर 5 लाख रुपये कर्ज आहे सगळ्यावर.
हा.
मी बापू इतके तर जीव देतो या वावरामध्ये बापू.
धमकी जर देत असाल ना तर मग माया एवढं वाईट नाही हा.
हा, आज 100 वर्ष झाले कोणी आले नाही.
धमकी देऊ नका मला.
आदिवासी गाव बीबी येथे स्मशानभूमी नाही. पुसद तालुक्यातील हर्षी गावाजवळील बीबी या 750 ते 800 लोकसंख्या असलेल्या आदिवासी गावात स्वातंत्र्य मिळवून 75 वर्ष झाली तरी स्मशानभूमी नाही. स्मशानभूमीकरिता ग्रामपंचायतने 2 एकर जागेसाठी ठराव घेऊन शासनाला पाठविले, परंतु कासव गतीने चालणारे प्रशासन अद्यापर्यंत बीबीला पोहोचले नव्हते. विधानसभेच्या निवडणुकीतील एक उमेदवार शरद मैद यांनी हा मुद्दा उठविला व त्याचा पाठपुरावा केला. त्यानंतर शासनाला जाग आली आणि बीबी येथील शासनाची ई क्लास शेत सर्वे नंबर 94 क्षेत्रफळ 7 हेक्टर 43 आर जमिनीमधून 2 एकर जमीन स्मशानभूमीला देण्याकरिता जिल्हाधिकारी यांनी सदर जमीन मोजणीचे आदेश दिले. सदर शेतसर्वे नंबर 94 वर केशव भीमा कांबळे, प्रभू कांबळे, रामा कांबळे व त्यांचे वारसाचे सन 1970 पूर्वीपासून ताबा व वहितीत आहे. सदर जमीन मिळण्याकरिता त्यांनी शासनाला वारंवार मागणी केली आहे व न्यायालयात RCS number 131/2022 हा दावासुद्धा दाखल केला आहे. परिस्थितीत हा वाद न्यायालयात असताना व सदर जमिनीवर मागील 60 पेक्षा जास्त वर्षापासून अनुसूचित जातीच्या लोकांचा ताबा व वहिती असताना शासनाने दिनांक 9 जुलै 2025 रोजी पोलीस बंदोबस्तात शेतजमीन मोजली. सदर वादाने आता अनुसूचित जमाती, जनजाती व अनुसूचित जातीचे स्वरूप घेतले आहे. परंतु वाद शेतजमिनीवर ताबा व वहिती असलेल्यांनी प्रेमाने 2 एकर जमीन स्मशानभूमीला सोडण्याची तयारी दर्शवली असून त्याकरिता उर्वरित शेतजमीन आम्हाला लीज पट्ट्याने किंवा मालकी हक्काने देण्याची मागणी केली आहे. अशा प्रकारे 75 वर्षापासून स्मशानभूमी नसलेल्या बीबी गावाला स्मशानभूमी मिळण्याची शक्यता असताना काही शासकीय अधिकारी व जनप्रतिनिधी फक्त राजकीय हेतूने प्रकरण चिघळविण्याचे प्रयत्न करीत आहेत. त्यामुळे सदर प्रकरणाचे शेवट कसे व केव्हा होणार हे पुन्हा अंधारात पडले आहे.
ती कागद देतील तेव्हाच हे ताबा करू शकत. समजायला तुला? कोर्ट जर आदेश देईल, तुमचं चाललं न्यायप्रविष्ट आहे ना?
मोजणी करू द्या, ताबा नाही घेणार.
हा.
कोर्ट मॅटर आहे ना, काही त्रास होणार नाही तुम्हाला. मोजणी करू द्या.
जे होईल ते नियमाने होईल. मोजणीला काही प्रॉब्लेम नाही आपल्याला. दादा,
तुम्हाला दावा करता येते ना?
मी हो, मी म्हणतो ना तुम्हाला मोजणी मान्य आहे.
माझा दावा चालू आहे साहेब कोर्टात. माझा दावा तर मला कोर्टानं सांगितलं की तुमच्याकडे नोटीस आली का शासनाची?
हा,
तुम्ही एवढ्यापासून अतिक्रमण करता, शासनाची नोटीस आहे काय? म्हणजे नाही आली. मग कायद्यानं नोटीस येते म्हणजे तुम्हाला, तुम्ही नोटीस घ्या ना आमच्याकडे या, आम्ही त्याच्यावर कारवाई करतो म्हणे.
तुमच्या वकिलाला ऐकून घ्या, तुमच्या वकिलाला त्या सुप्रीम कोर्टाचा निर्देश आहे, जजमेंट, ते कॉपी काढायला आणि वाचायला लावा.
फोन लावा
हो, करा ते काढा सुप्रीम कोर्टातून, ते वकिलाला वाचायला लावा.
नाही, माझं म्हणणं एकच आहे साहेब, तुम्ही मशानभूमीला जागा घ्यायला आम्ही द्यायला तयार आहोत.
आणि नंतर तुम्हाला जर वाटलं
2 एकर लागते नियमानं, कायद्यानं लागते 2 एकर. आम्ही 20 गुंठे द्यायला आहो ना, 20 गुंठ्यामध्ये होते ना मशानभूमी. मग 2 एकर हे गावातलं राजकारण आहे सगळं, हे लोक राजकारण करतात सगळं. तुम्ही कायद्याने घ्या आमच्याकडून, कायद्यानं 2 एकर जमीन लागते का मशानभूमीला?
फक्त याच्यावर तुम्ही अभ्यास करा सर, फक्त अभ्यास करा या गोष्टी. सर, गरीबाचा विचार करा तुम्ही, यायचंही
साहेब कोण आहे? साहेबाला
1900
कुटुंब लहान नाही.
अधिकारी बोला नंतर ते
त्यानंतर होईल. तर गावातील कोणी येऊन इथं धांगड धुंगड करू नका.
नाही नाही, भानगडी नाही हो, भानगडी करायची नाही का?
आता उद्या कारवाई होतील, फौजदारी कारवाई होईल.
मोजणी झाल्यानंतर करा
मान्य हो,
ठीक आहे ना?
नाही, पण आम्हाला पण काहीतरी पाहिजे ना प्रूफ.
आणि साहेब तहसीलदार साहेब तर करतील ना.
असं मोजणी झाली
मान्य असेल तर करा म्हणलं, नसेल तर राहू द्या ना.
कशासाठी?
तुम्ही मंडळ अधिकारी आहे त्याच्यासोबत बोला ना.
तुम्हाला मोजणीसाठी नोटीस भेटली असती, पण
तुम्ही कसं, तुम्ही पोलीस पाटील आहे, तुम्ही
हो
मोजणीसाठी नोटीस कोणाला भेटते?
शासनाचे फक्त तुम्ही सेवक आहे, त्या हिशोबाने तुम्ही अंगावर कशाला
हो,
जे एक तर खुद सध्या मालक आहे किंवा शेजारी आहे.
त्यांना सांगा. तुम्ही जे म्हणसाल मी मानतो तुमच्या म्हणण्यानुसार. तुम्ही
नाही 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 नाही,
त्यामुळे तुम्हाला आता हे काही देणार नाही.
थोडी मालक आहे, तुम्ही त्यांना म्हणा, त्यानुसार तुम्ही
पण त्याच्या
मागच्या वेळेस केले होते.
वागा.
ऐकून घ्या तुम्ही, दिले नसतील तरी हे बघा, मी जे बोलत आहे, एक
कुठून तरी आले असतील, तहसीलदार आल्या, कुठून आल्या.
तुम्ही
मी
मोजून घ्या बरं.
त्याला जबाबदार धरायचं प्रशासनाला, आहे का नाही?
जे बोलत आहे ते कोणाकडून बी मी
तसं नाही, तुम्ही तशी आडम बिडम कारवाई नका करू.
तुम्ही आता मला
आडम बिडम तुम्हाला जे करायचं
मी साहेब बोलत
नाही बोलू नका.
ते अशी कारवाई नका करू साहेब.
मला एक सांगा, मला बोला दादांच्या
हा,
कारण ते पत्र आहे ते
हम्म.
दाखवा काय पत्र आहे. ते जिल्हा परिषद ऑफिसचं आहे.
मला जिल्हा परिषद दाखवू नका, मला कलेक्टर दाखवा.
जिल्हा परिषदचा नाही पाहिजे, शासनाचा काय आदेश आहे ते दाखवा.
कलेक्टर आमचे म्हणणं तेच आहे.
आम्हाला तुम्ही कशाला मधात बोलता?
बोलून राहिले
तुमच्याकडून बोलायले
साहेब बोलायले, त्याला बी कायदे माहित आहेत आपल्यापेक्षा, तुम्ही बोल ना.
35 वर्ष नोकरी झाली त्या माणसाची, कसं काय साधं काम आहे काय?
आपला जन्म नाही झाला नाही 35 वर्ष.
मग मग
काय बोलता?
ते भूमी आहे तुला तहसीलला बी
जिथं उगवत नाही तिथं आपण द्यायला तयार आहो ना. जिथं तुम्हाला ठीक आहे, जिथं उगवत नाही ही ती जागा यायला दिली, यायला मान्य केली साहेब, यायला मान्य केली. तुम्ही विचारत ना म्हणजे साहेब पटवारी साहेब आहे, ते ग्रामसेवक पोलीस पाटील यायला स्वतः कोर्टावर फोटो काढून त्याला घेऊन गेले ते.
शिंदे मॅडम जवळ स्पॉटवर फोटो आहे.
बोला तुम्ही शिंदे मॅडमला घ्यायला. आता हे वहीची वैती रान मी कसं देणार?
बोला द्यायला देऊ नका, जमिनी जायची आपल्याला बोंबलत सांगा द्यायला.
ठीक आहे, मोजू दे, मोजू दे, मोजा मोजा मोजा.
राहू दे, नाही मोजू दे.
थांब थांब, मोजू दे, मोजू दे, थांब थांब थांब.
फक्त मोजून राहिले, ताबा काही देत नाही. जेव्हा तुमचा कोर्टाचा निकाल लागेल तेव्हा ते
निकाल लागेल तुम्हाला, तेव्हा म्हणजे साहेब होईल, जे होईल कोर्टा आदेशाने होईल काम.
काय म्हणतो, व्हिडिओ साहेब, नाईक तहसीलदार येथे येऊन गेले, स्पॉटवर फोटो काढून गेले, जागा त्याने पाहून गेले, सगळ्या गोष्टी मान्य केल्या. ते काय करतात? तुम्ही बाई आहे तिथं. तुम्ही अधिकारी लोकांना तुम्ही आले होते. तुम्ही येऊ नका, तुम्ही बाहेर आमचं मला असं मान्य करत नाही म्हणल्यावर हे एकतर्फी कारवाई आहे ना.
आता बोलून काही
नाही तो हे इच्छा आहे साहेब घ्यायची आमच्यावाली जमीन.
अरे तुमचं घेऊन पण
अरे आता घरातून राजू हाकलत नाही.
अरे घ्यायचं नाही, राहिला मोजणी करून राहिले बा. ताबा देऊन राहिले का? ताबा नाही देऊन राहिले ना.
पीक आहे इथं पीक.
हो, ताबा देऊन राहिले.
ताबा नाही देत आहे. जेव्हा कोर्टाचा निकाल लागेल
तेव्हा जंगल होतं साहेब, कोणी आले
माझ्या बापाने खटलं, माझ्या बापाने अख्खं बाप आहे याच्या खानदानी.
घटले बापू, झाडं होते, लोक जंगल होता.
अरे परिस्थिती नाही आहे हो साहेब, आम्हाला माहित आहे.
मोजमाप करून घ्या, तुमचा कोर्टाचा निकाल लागल तेव्हा ते टाकल.
कोर्टात आहे म्हणून सांगितलेलं आहे ना आम्ही.
तुम्ही बाहेर निघा.
अरे कोर्टात आहे म्हणून सांगितलं रे बापू, आम्ही असं काहून सांगायलो ना तुम्हाला.
आम्ही बापू इतके तर जीव देतो या वावरामध्ये बापू.
असाल ना तर मग माया एवढं वाईट नाही.
आज 100 वर्ष झाले कोणी आले नाही.
धमकी देऊ नका मला.
जाऊ द्या ओ बाबा, चला आपण जाऊन बसू तिथे. घ्या म्हणा याला काय लागते ते टाका म्हणा वावरात काय टाकते ते. चला.
आणि सुधाकर नायकाला सांगितलं जिथं खडो काय जिथं लाभ आहे तिथं घ्या ना.
चला. तिथं ओ बाबा चला आपण जाऊ, घेऊ दे द्यायला मोजणी, चला.
चला या या इकडे येऊन जा तुम्ही त्याला.
अरे अहो साहेब, आम्हाला माहित आहे काय होतं ते.
पीक आहे तिथं तुम्ही करा ना, आम्ही घ्यायला तयार आहोत ना.
साहेब, लाभ किती आहे कोणा टोकरीला मोठं?
आम्ही जर तेव्हा देत असेल तेव्हा तुम्ही आम्हाला बोला ना नेऊन. आम्ही जर द्यायला तयार असेल तर तुम्ही अशी जबरदस्ती कारवाई करत असाल हे
काय होत नाही साहेब.
लागेल आता माझ्या बापानं अख्खं आयुष्य घातलं वावरात.
बरोबर आहे.
झाले.
आता पोलीस पाटलाची
बोला ना तुम्ही बाबा.
बोला ना, किती वर्षापासून ताब्यात घालल्या?
100 वर्ष झाले.
100 वर्ष झाले.
100 वर्ष झाले.
यांचंच नाव आहे.
पूर्ण नाव सांगा.
पूर्ण नाव सांगा.
नाव केशव कांबळे.
किती वर्ष झाले? केशव भिक्का कांबळे.
भिक्का कांबळे.
किती वर्ष झाले तुम्हाला शेती करायला तुम्ही?
100 वर्ष झाले.
100 वर्ष झाले. याच्यात सांगा काय काय अजून, याच्यात बघून सांगा, याच्यात
याच्यात बोलून सांगा.
याच्यात बोला.
कापूस आहे.
कापूस आहे.
कापूस आहे, तूर आहे,
तूर आहे,
एवढा आहे.
तुम्ही बोला.
तुम्ही बोलाय.
कापूस आहे, तूर आहे, पळाटे 100 वर्ष झाले. परिस्थितीनं करा येत नाही बाबा, लहान लहान लेकर होते.
तीन पिढ्या गेल्या.
माणसानं असं खतून खतून आता उठता येत नाही, टोंगळे गेले. तिसरी पिढी आहे आमची साहेब, तिसरी पिढी आहे आमची.
तिसरी पिढी आहे.
आमचा बाप ठिकाणार आहे.
आणि आता चौथी चालली.
पाटील आम्हाला समजा एक खेळ करायला सगळा खेळ
सगळ्यांनी गेला पाटलानं केला.
जेव्हा तेव्हा मी मोजणी करून देईल
त्याच्या मागे 10 लोक. तहसीलदार पॅक केला, कलेक्टर पॅक केला, सगळं
नायकानं सांगलं, सुधाकर नायकानं जिथं जिथं खडोख आहे तिथं तुम्ही मोजणी आपल्या जन्मभूमिका करा.
मनोहर भाऊनं सांगलं की जागा होत नाही. जागा द्या.
हो, आता आम्ही मंजूर, पण एवढा आम्हाला मारू नका बापू.
20 गुंठे जागा तयार
सगळ्यात जास्त या माणसानं खटलेला आहे. कोणीच मोठं नव्हतं, पण अडाणी काहीच समजत नाही. सगळ्यात मोठे हात.
आपण मशानभूमीला जागा द्या तयार
तयार
तयार आहो.
मशानभूमीला जागा 20 गुंठे.
सुधाकर नायकाने सांगितलं की जिथं खडोख आहे तिथं तुम्ही हे करा.
आमची सुपीक जमीन मागणी.
चार पोरं आहेत साहेब, मला काहीच नाही माझ्याजवळ. भाड्याचं घर आहे मला.
आम्ही अनुसूचित आणि या जमिनीच्या व्यतिरिक्त आमच्याकडे काही हे नाही.
मला जागा पण नाही. काहीच नाही, तऱ्याच नाही.
गेली तर आमच्यावर उपासमारीची पाळी येणार.
पोट मारा.
तर शासनाला माझं हेच निवेदन आहे की आमच्याकडं थोडं लक्ष द्या, आमच्या हक्काची आमची भाकर आहे, आमच्या नावावर आम्हाला करून द्या,
भाकर आहे, घालू नका बापू.
करून द्या आम्हाला.
की ही जमीन गेल्याच्या नंतर आमच्याकडे दुसरा काही पर्याय नाही ना, कोणती आमच्याकडे जमीन नाही दुसरी.
नाही बापू.
तर ही या जमिनीवर जे आम्ही जागा मशानभूमीला द्यायला तयार आहोत, तर नायब तहसीलदार
जिथं खडोख आहे, जिथं पीक नाही निघत, मला तुम्ही माया माघाऱ्या तुम्ही सुधाकर नायकाला विचारा. सुधाकर नायकानं परमिशन दिलं की जिथं खडोख आहे तिथं तुम्ही हे करा. ते बिचारे वाया लागलेत गरीब
सगळ्यात जास्ती काम यायना केले. कोण्या गावातल्याला विचारा, कोणाला विचारा, केशव कांबळे.
आज आमचं किती
प्रभू कांबळे तर लहान होते, एक देर लंगडा होता आमचा.
हा.
सगळ्या गाड्या ट्रक आडून खाल्लं बापू, आमचा परिवार मोठा झाला.
आणि ते बी सांगतो साहेब, सुधाकर नायकाने सांगले हे बिचारे गरीब गुरीब खायला लागले, जिथं जिथं खडोख आहे तिथं मशानभूमी
आमच्यावर काही मोठा अन्याय आहे. 2 एकरची मशानभूमी कशीच होऊ देत नाही मोदी.
नाही घेईल.
आज आमच्यावर 5 लाख रुपये कर्ज आहे सगळ्यावर.
सगळ्यावर.
एवढं आम्ही कर्ज पाण्यात गुजलेले माणसं आहोत आम्ही.
साहेब कर्ज आता अर्धी जमीन याच्यात गेलो.
आम्ही काय करायचं? 2 एकरचीच कशी काय करायले? 2 एकरचीच कशी काय करायले? म्हणजे त्यानं 2 एकर काय करा म्हणले ना, ते 2 एकरचीच करायले.
सगळ्या जमिनीची मोजणी करायला.
मग सगळ्या जमिनीची करायची तुम्ही.
5-5 लाख रुपये व्याजाचे आहेत आमच्यावर.
एक ते कामाला काय व्याजाने भेटत नाही.
सगळ्या जमिनीची करायची. 2 एकरची कशी काय करायची?
सगळ्या जमिनीची करा.
भानगडी केल्याने काय होते?
सगळ्या जमिनी.
आमचा जर एक नाकार असता मशानभूमीला तर तुम्ही आमच्यावर कारवाई करा, पण आम्ही द्यायला तयार आहोत जागा.
20 गुंठे मनोहर भाऊच्या पोराला सांगली की बापू, ते म्हणलं मावशी किती देतो? म्हणलं बापू 20 गुंठे देतो. म्हणे मान्य झाली.
आणि नाही का साहेब बाबा आपल्या जिल्ह्यातला सगळा शमशानभूमीचे हे
माणूस बालासाहेब कामारकरांना सांगलं की मावशी किती जमीन देतो? तर म्हणलं 20 गुंठे जमीन देतो.
20 गुंठे देतो साहेब आम्ही.
20 गुंठे देतो.
आता तुम्ही कोण्या काठा कोण्या
आज जाय बाबा तुम्ही. कोण्या काठा हे पाय रान हंगतं.
हो, तुम्ही करा.
आणि आपला तेच आहे आपल्या जिल्ह्यातले सगळे शमशानभूमी करणार.
हो, 20 गुंठे तुम्ही आजही मशानभूमी उभी करा.
आजही करू शकता.
हे सुधाकर नायकाने चांगलं, जेथे खडोक आहे तेथे ठेवा.
हो.
हे बिचारे वाया लागले.
नाही, ते आता बनायले फायनल सांगा, फायनल सांगा तो.
नाही, मी काहीच करेना.
10 मिनिटं तुम्हाला टाइम दिला होता. बस, त्याच्यानंतर निर्णय घ्या, आम्हाला सांगा. बोला बोला बाकी सगळं.
बोला बोला साहेब, बोला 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 सर, बोला.
8.5 एकर जमीन होती. 3 जण तुम्ही वैद्यार मूळ 90च्या पूर्वीचं तुमचं अतिक्रमण. 90च्या पूर्वीचं 91 साली कायदा आला, 90 पूर्वीचं अतिक्रमण आहे. तुम्हाला 5 तरी 15 एकरच्या वर कोणीच जमीन देत नाही, कोणत्याच कायद्यात नाही. 2 हेक्टर 2 हेक्टर 2 हेक्टरच्या वर कोणीच देऊ शकत नाही. पूर्वी 3.5 एकर ती जमीन कोणाला देणार आहे? गव्हर्नमेंट.
ते
गव्हर्नमेंट कोणाला देणार आहे? गव्हर्नमेंट ताब्यात पुन्हा वाटप कराल का? नाही करू शकत. सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे. 90 पूर्वीचं अतिक्रमण रेग्युलाइज करा, त्याच्यानंतरचं मान्य करू नका. बरोबर. 3.5 एकर उरली, तुम्हाला किती म्हणाल? 2 एकर मोजू दे. तुमच्या कोर्टात केसही मंजूर झाली, 5-5 एकरचे तुम्हाला पट्टे भेटतात. तुमचं तुम्हाला सरळ होते, तुम्हाला एक पुरावा होते, तुम्हाला माझी जमीन होती,
सर्व होते, सगळं होते. पट्टा भेटते 90 वर्षाचा.
साध्या साध्या गोष्टीचं 90 वर्षाचा नाही, वैतीच भेटते.
वैतीच हे मागणी हे आहे ना साहेब.
आता मागितली
मग मी हे जमीन माझा वाद का मुळे आहे? याच्यामुळे आहे, या जमिनीमुळे वाद आहे.
आम्ही द्यालो, स्पॉट दाखवला ते झालं साहेब तुम्ही.
स्पॉट रिजेक्ट झालेला आहे.
आणि एक तुम्ही सांगा, वाटेला येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना
काय म्हणा तुमचं काय विरोध उरायला नाही
तुम्ही म्हणले ना तिकडे करा ना मग. ते आपल्या म्हणले बाबा बरं पाच साहेब
आम्ही त्याला मशान
नाही म्हणणार ते.
ती रिजेक्ट झाला, तुम्ही स्पॉटच पाहिला नाही.
अरे ते नंतर तुम्ही अपील घ्या ना तुम्ही, त्याच्यानंतर मोजणी झाल्यानंतर तुम्ही ते नंतर अपील करू शकता.
याच्या अगोदर तुम्ही नाही तहसीलदारांनी व्हिडिओ आलते, तो स्पॉट रिजेक्ट झाला.
हो मॅडम, रिजेक्ट झाला ताई.
मग हे हो कसे काय म्हणले तिथं?
ते आपण
तुम्ही हो कसे काय म्हणले? सगळे फोटो काढले होते ना तुम्ही?
फोटो काढले.
तुम्ही हो कसे काय म्हणले? मग तेव्हा हो का म्हणले तुम्ही?
हो म्हणले.
तुम्ही हो म्हणले, सगळे मान्य आहे आम्हाला.
मॅडमला विचारा.
कुठे आहेत मॅडम? आहेत ग्रामसेवक मॅडम.
काय झालं?
मग सगळ्याला मान्य झाली होती ना?
सर्वांना मान्य झाली. रस्ता म्हणलं आम्ही रस्ता द्यायला तयार झालो. इथून रस्ता समजे रस्ता सर्व रस्ता.
हो, तर त्यांना जी जागा पाहिली होती ती जागा पाहून पुन्हा अशी झाली होती की इथून रस्ता होती.
रस्ता द्यायला
डोळ्यात काय चालायलो मला सांगा बरं साहेब.
सर्व आम्ही स्पॉट दाखवला, रस्ता दिली, सर्व गोष्टी झाल्या.
नाही साहेब, बरोबर आपला निर्णय.